डायबेटिक असोसिएशन अमरावती व जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने 17 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी 9 वाजता शिवटेकडी अमरावती येथे मधुमेह मार्गदर्शन व रक्तदाब तसेच रक्त तपासणी, लिपिड प्रोफाईल, शुगर, थायरॉइड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बालमधुमेहींच्या विकास हेतू असोसिएशनतर्फे नोंदणी शुल्क 20 रुपये आकारण्यात आला होता. ज्या व्यक्तींना वारंवार तहान, भूक, लघवी लागत असेल, जखम लवकर बरी न होणे, हात पायाला मुंग्या येणे, वजन एकदम कमी होणे इत्यादी लक्षणे निदर्शनास येतात, त्यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी उपाशीपोटी उपस्थित राहून सदर शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये 120 व्यक्तींची lipid profile, CBC, HbA1c, fasting sugar, रक्तदाब, थायरॉइड, कॅन्सर इत्यादी रक्त तपासणी नमुने घेण्यात आले. यावेळी डायबेटिक असोसिएशनचे सचिव डॉक्टर मिलिंद जगताप, जनसंपर्क अधिकारी राजेश पिदळी उपस्थित होते. तसेच यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या प्रमुख उपस्थितीत हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ doctor Ajay Daphale, doctor Abhijit Deshmukh, doctor Trupti Jawade, doctor Swapnil Shirbhate, doctor Deepali Bhaise यांच्यामार्फत मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिराचे संचालन राजेश पिदळी व आभार प्रदर्शन डॉक्टर श्रीकांत देशमुख यांनी केले. कार्यक्रमाला doctor Milind Jagtap, doctor Pragya Chaudhari, doctor Rupali Thackeray इत्यादींसोबतच सर्वश्री दिनेश बुब, ॲडव्होकेट पडोळे, रामेश्वर अभ्यंकर, चंदूभाऊ खंडारे, प्रदीप देशमुख, सुनील चिमोटे, राजा कुर्रेकर, विनोद साबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.